राम राम मित्रांनो, दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुसेगाव येथे श्री सेवागिरी महाराज पुण्यतिथी निमित्त होणाऱ्या मानाच्या पारंपरिक पहिल्या हिंद केसरी बैलगाड्यांच्या जंगी शर्यतीसाठी आपला लाडका द्वादशम हिंद केसरी बकासुर शंभर टक्के पळणार. मथुर एक हजार एक घोटचा सर्जा महिब्या किंवा वेगाचा शेवट सर्जा ह्यापैकी एका नंदीसोबत. बघूया कोणासोबत पळणार आपला देव. राम राम मित्रांनो, दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुसेगाव येथे श्री सेवागिरी महाराज पुण्यतिथी निमित्त होणाऱ्या मानाच्या पारंपरिक पहिल्या हिंद केसरी बैलगाड्यांच्या जंगी शर्यतीसाठी आपला लाडका द्वादशम हिंद केसरी बकासुर शंभर टक्के पळणार. मथुर एक हजार एक घोटचा सर्जा महिब्या किंवा वेगाचा शेवट सर्जा ह्यापैकी एका नंदीसोबत. बघूया कोणासोबत पळणार आपला देव. राम राम मित्रांनो, दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुसेगाव येथे श्री सेवागिरी महाराज पुण्यतिथी निमित्त होणाऱ्या मानाच्या पारंपरिक पहिल्या हिंद केसरी बैलगाड्यांच्या जंगी शर्यतीसाठी आपला लाडका द्वादशम हिंद केसरी बकासुर शंभर टक्के पळणार. मथुर एक हजार एक घोटचा सर्जा महिब्या किंवा वेगाचा शेवट सर्जा ह्यापैकी एका नंदीसोबत. बघूया कोणासोबत पळणार आपला देव.